वनजमिनीचे पट्टे, कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी निघालेलं शेतकऱ्यांचं लाल वादळ आज ठाणे जिल्ह्यामध्ये प्रवेश करणार आहे. पुढील दोन दिवसात लाँग मार्च मुंबईमध्ये धडकणार आहे. Nashik च्या इगतपुरी परिसरात हे लाल वादळ मुक्कामाला होतं. थोड्याच वेळात हे लाल वादळ मुंबईच्या दिशेनं कूच करणार आहे. यावर आंदोलकांना मुंबईला जायची वेळच येणार नाही, त्यांच्या मागण्यांची सरकारकडून दखल घेतली जाईल असा दावा मंत्री गिरीश महाजन यांनी केलेला आहे. तर लाँग मार्च चालतच राहणार असं माजी आमदार जे पी गावित यांनी सांगितलं.
पण मला बी जसं आता शेवटचं सांगणं की तुम्ही असं एवढं मोर्चा घेऊन एवढ्या लोकांना त्रास देत तिकडे आणू नका. आपण जरी त्या ठिकाणी बसलो, तुम्ही सांगितलं मुख्यमंत्री महोदयांकडे बसू, संबंधित मंत्र्यांकडे बसू, नाही झालं तर सी एम साहेबांकडे बसू. पण मला वाटतं की आपल्या मागण्यातून हे प्रश्न सुटत असतात आणि म्हणून पुढच्या वेळेला तरी असा इतका त्रास लोकांना आपण देऊ नका.
ते तुमचे तुमच्यावर आहे अवलंबून.
बिलकुल आमच्यावरच आहे.
परत
उद्याच्या आता अनेक प्रश्न सुटले ना, मी सांगितलं असेल आपल्या आतापर्यंत वीस प्रश्न असतील तर पंधरा प्रश्न सुटलेले आहेत. आपण मान्य करायला ते इरिगेशनमध्ये तुम्ही बघितलं, सांगितलं तुम्ही मला, आम्ही मागच्या वेळेला तुम्ही मला सात बंधारे बांधून मी पाच मागितले तर झालं झालं. असे अनेक प्रश्न आहेत की जे सुटत असतात. पण निश्चित उद्याच्या बैठकीमधून फलश्रुती होईल आणि यातून मार्ग निघेल. या मोर्चाला मुंबईपर्यंत यावं लागणार नाही, निश्चित मला अशी अपेक्षा आहे.
आता आपल्यासमोर त्यांनी सांगितलं की अनेक प्रश्न मार्गी लागलेले आहेत, बाकीचे थोडे राहिलेले आहेत, परंतु जे थोडे राहिले तेच खरे लोकांच्या जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत. आणि अनेक प्रश्न जे सांगितले तर त्याचा काही हिशेब नाही, अजूनही नाही. एक दोन सुटले असतील, आम्ही ना नाकारत नाही, परंतु हे जे काही आत्ता जे प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न, जमिनीचा प्रश्न, शिक्षणाचा आणि याचा विजेचा प्रश्न, हे प्रश्न खरे तर शेतकऱ्यांचे जिव्हाळ्याचे प्रश्न, हे तेव्हापासून आम्ही मांडत आलेलो आहोत. आता उद्या त्याच्यावर काय होत आहे ते आपण चर्चेअंती आपल्याला कळेल, परंतु आमचा निर्धार आहे. त्यांनी जे सांगितली, सूचना केली, आम्ही पण ऐकून घेतली की तुम्ही हे जे लाँग मार्च आहे तिथं थांबवा, पण तसं काय होणार नाही. आमचा लाँग मार्च चालत राहणार आहे, तिकडे चर्चा चालत राहील.
Zee twenty-four Taas.